दोन पानांची मेथी ही नॉर्मल मेथीपेक्षा थोडी वेगळी पण सुंदर चव लागणारी मेथी ही उष्ण प्रकृतीची असून आरोग्यासाठी खूपच गुणकारी आहे. ही मेथी कशी साफ करायची आणि तिची भाजी कशी करायची हे व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Rice या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा, ह्या मेथीच्या अशा छोट्या जुड्या असतात, हिला इथून हे अशा मुळ्या बांधलेल्या असतात आणि अगदी तुम्ही बघाल तर प्रत्येक ह्याला दोनच पानं असतात. अशी ही मेथी, म्हणून हिला दोन पानाची मेथी असं म्हणतात. तर आता आपण ह्याला साफ करायला घेऊया. हे बघा, आता मी ह्या दोन भांड्यांमध्ये पाणी घेतलेलं आहे. आपल्याला दोन भांड्यांमध्ये पाणी घ्यायचंय, त्याच्यानंतर एक आपल्याला कातर लागणार आहे. आता ही जी जोडी आहे ते इथे बांधलेली आहे, तर आपण काय करायचंय, आधी आपण त्याची मुळं काढून टाकायची आहेत. आता ही बांधलेली आहे तर आपण त्याची मुळं काढून घेऊया. हे बघा, सगळी मुळं काढून घेऊन टाकून द्यायची आणि नंतर ही जोडी इथून बांधलेली आहे ते आपल्याला कापून घ्यायचंय. अगदी सोप्या पद्धतीने भाजी कशी धुवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे आज. हे बघा, आता ही मुळं कापलेली आहेत, तिचे दोरा काढून घेतलेला आहे. आता हे जे पहिलं पाणी आपण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे सोडून द्यायचंय. हे बघा, आणि हे आपल्याला असं हलवायचंय जेणेकरून त्याची मेथीची जी सालं आहेत ती पाण्यामध्ये सगळी निघून जातात. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. ही सगळी आपण जी जोडी घेतलेली होती ही याच्यामध्ये अशी वरखाली वरखाली करायची. त्याच्याने हे बघा, याच्यामध्ये जी सालं होती ती सगळी निघून गेलेली तुम्ही बघू शकता. पाण्यामध्ये तुम्हाला ती सगळी मेथीची सालं दिसतील. हे बघा, ही सगळी इथे मेथीची जी सालं आहेत ती त्याच्यामध्ये पाण्यामध्ये निघून गेलेली आहेत. आता ही जी मेथी आपण केलेली आहे, धुतलेली आहे, ही आपण आता दुसऱ्या पाण्यामध्ये घालून घेऊया. इथे मी दुसरं पाणी सुद्धा घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ही जोडी सोडायची. म्हणजे उरले सुरले जे पण काय त्याच्यामध्ये साल असेल ती सुद्धा ह्या पाण्यामध्ये निघून जाईल आणि मेथी सुद्धा आपली स्वच्छ होईल. हे बघा, आणि लगेच पाण्यातून काढून घ्यायची, जास्त पाण्यामध्ये ठेवायची नाहीये. आता हिला मी एका ताटलीमध्ये काढून घेते. हे बघा, या पद्धतीने मी या ताटलीवर सगळ्या जुड्या आता धुवून ठेवणार आहे.
हे बघा, तुम्ही आता पाहू शकता ही मेथी सगळी स्वच्छ करून झालेली आहे. तिची सगळी जी मेथीची सालं होती ती सगळी निघालेली आहेत आणि आता ही आपली मेथी एकदम स्वच्छ झालेली आहे. आता ही मेथी आपण चिरून घेणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण हे पाणी घेतलेलं होतं, ह्याच्यामध्ये हे किती मेथीची सालं निघालेली आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही सालं काढलेली आहेत. दोन्ही पाणी तुम्ही बघू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. आता आपण मेथी चिरून घेऊया. हे बघा, मी आता ही मेथी पाटावर काढून घेतलेली आहे. आता ही आपल्याला चिरायची, खूप बारीक चिरत बसायचं नाही, अगदी थोडे थोडे त्याला कट द्यायचे. कारण मेथी एकदम कोवळी असते, त्याच्यामुळे खूप बारीक चिरण्याची आवश्यकता नाही. बस एवढीच मी तिला चिरून घेतलेली. आता आपण तिची फोडणी करूया. चला, आपण भाजीच्या फोडणीसाठी मी काय घेतलं तुम्हाला दाखवते. हे दोन मोठे कांदे आहेत, साधारण मी असे चिरून घेतलेले आहेत, थोडेसे लांबट असे. चार मिरच्या घेतलेल्या आहेत तिखट आणि लसणाच्या पाकळ्या एक पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊया. मिरच्या ज्या आहेत त्या मी हातानेच तोडून घेतेय. तोडून घेतल्या तरी चालेल, चिरून घेतल्या तरी चालेल. मला तोडायला आवडतात म्हणून मी तोडून घेते. मिरच्या तोडून झाल्यात, आता आपण लसूण ठेचून घेऊया. हे बघा, आता आपला हा लसूण ठेचून झालेला आहे. हे बघा, मी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये आता मिरच्या अगोदर घालून घ्यायच्या. मिरची थोडी फ्राय झाली की त्याच्यामध्ये आपण लसूण घालून घ्यायचं. एक थोडं एक साधारण पंधरा वीस सेकंद आपल्याला असंच फ्राय करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. आता कांदा आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता मी त्यात थोडंसं मीठ घालते, म्हणजे कांदा लवकर फ्राय होतो. अगदी चिमूटभर एवढं मी त्याच्यामध्ये मीठ घालणार. त्याच्यामुळे कांदा करपत सुद्धा नाही आणि चांगला लवकर फ्राय होतो. हे बघा, आता हा कांदा चांगला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये हिंग घालायचंय, साधारण पाव चमचा हिंग घालायचा आणि पाव चमचा हळद घालायची. आता याच्यामध्ये आपण हे चांगलं मिक्स करून झालंय. आता याच्यामध्ये मेथी घालायची.
आता ही मेथी आपल्याला चांगली परतून घ्यायची. हे बघा, आता ही थोडी कमी झालेली आहे परतल्यानंतर. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. मीठ आपल्याला जी भाजी दिसते त्यापेक्षा कमी धरूनच आपण त्याच्याने मीठ घालायचं, म्हणजे ती खारट होणार नाही, कारण पालेभाज्या शिजल्यावर अगदी कमी होतात. साधारण दोन मिनिट आपण हिला अजून शिजवून घेणार आहोत. हे बघा, आता आपली भाजी चांगली परतून झालेली आहे आणि व्यवस्थित शिजलेली आहे भाजी. पाणी सगळं आटलेलं आहे, तेल सुटायला लागलेलं आहे भाजीला. इथपर्यंत आपल्याला ती भाजी शिजवून घ्यायची. ह्याच्यापेक्षा जास्त शिजवायची नाही, नाहीतर ते जी भाजी आहे ती काळपट दिसते. आता तिचा कलर अगदी व्यवस्थित आहे. आता आपली भाजी तयार आहे, ती सर्व करायला घेऊया.